पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोकून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो झोकून आशा चालत राहतो, गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढा तू सोड निराशा, तुझा तुला तू दे रे दिलासा, तुफान पेटू देउरी.
आणि आमच्या संस्थेचे दोन्ही वाघ यांच्या आई दिवंगत कालकथित सविता गजानन जाधव आणि आमच्या संस्थेचा कोहिनूर हिरा मिलिंद कृष्णा कांबळे याचं नुकतंच 1 तारखेला दुर्दैव निधन झालं. त्या दोघांना आश्रमतर्फे व संस्थेतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. 2 मिनिटं स्तब्ध उपस्थित दाखवली सर्वांचं.
चालत राहतो, गाडून टाक.